वाहनधारकांसाठी मात्र एक आनंदाची बातमी, ते म्हणजे लवकरच आता फास्टॅगचे पास सुरू होणार आहेत. तीन हजार रुपयात तुम्हाला वर्षभर आता मोफत प्रवास करता येणार आहे. तुम्हाला कोणताही टोल भरावा लागणार नाही. हा FASTag Pass हा पंधरा ऑगस्टपासून लागू होणार आहे. हा पास तुम्हाला ऑनलाईन काढता येणार आहे. बिगर व्यावसायिक चारचाकी वाहनांना या पासचा लाभ घेता येणार आहे. दरम्यान हा पास कुठून काढायचा याबाबत आपण सविस्तर माहिती घेऊया. सध्या टोल नाक्यावर प्रवास करताना प्रत्येक वाहनाला फास्टॅग लागतो. फास्टॅग नसेल तर तुम्हाला दुप्पट पैसे भरावे लागतात. त्यानंतर आता जो तीन हजार रुपयांचा FASTag Pass सुरू होणार आहे, यामुळे लाखो वाहनधारकांना याचा फायदा होणार असून या पासमुळे तुम्ही दोनशे वेळा फ्रीमध्ये प्रवास करू शकणार आहेत. सध्या टोल नाक्यावर गेल्या गेल्यावर फास्टॅगचे किमान पैसे पंच्याहत्तर रुपये आहेत. जर तुम्ही चोवीस तासाच्या आत परत आलात तर पस्तीस रुपये द्यावे लागतात. दोनशे ट्रिपसाठी तुम्हाला अकरा हजार रुपये मोजावे लागतात. परंतु आता या FASTag पासमुळे तुम्हाला तीन हजार रुपयांचं दोनशे ट्रिप करू शकतात. या नवीन सवलतीमुळे चोवीस तासांची मर्यादा देखील नसणार आहे. तसेच हा नवीन पास तुम्ही सध्याच्या रिचार्ज असलेल्या फास्टॅगवर काढू शकतात किंवा राजमार्ग यात्रा नाही या ॲपवरून ॲपवर जाऊन तुम्ही हा पास करू शकता. यामध्ये ॲप डाउनलोड करावा, त्यानंतर लॉग इन केल्यानंतर पैसे भरावे आणि तीन हजार रुपयाचा पास मिळवावा, अशी याची प्रोसेस आहे.